नमस्कार सर्वांचे R G academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्या या चॅनलवरती मराठी व्याकरणासंबंधित मराठी म्हणी, प्रश्नसंच तसेच लेक्चर देखील घेतली जातात. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ठेवा. तसेच पाहूयात पहिली म्हण. पहिली म्हण आहे आयत्या बिळावर नाको नागोबा. या म्हणीचा अर्थ पाहूया. कोणतेही काम न करता दुसऱ्याच्या जीवावर उपभोग घेणे. विद्यार्थ्यांनो, पुढील म्हणीकडे वळूयात आणि पुढील म्हण आहे उकराल माती तर पिकतील मोती. या म्हणीचा अर्थ पाहूयात. शेतीची चांगली मशागत तर पिके चांगली येतात. पुढील म्हण आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. या म्हणीचा अर्थ पाहूयात. एखाद्या गोष्टीसाठी खूप घाई करणे. पुढील म्हण पाहूया. एक ना धड भाराभर चिंध्या. या म्हणीचा अर्थ पाहूया. अनेक गोष्टी अपूर्ण करून कोणत्याही गोष्टी पूर्ण न करणे. पुढील म्हण पाहूयात. एका माळेचे मणी ओवायला नाही कुणी. या म्हणीचा अर्थ देखील पाहूयात विद्यार्थ्यांनो. आणि या म्हणीचा अर्थ असा होतो, सर्व एकसारखे असताना कोणीच काम करत नाही. पुढील म्हण पाहूयात. औषधा वाचून खोकला गेला. या म्हणीचा अर्थ पाहूयात. म्हणजेच परस्पर संकट टळले. पुढील म्हण पाहूयात. करायला गेले गणपती अन झाला मारुती. या म्हणीचा अर्थ काय होतो तो पाहूयात. या म्हणीचा अर्थ असा होतो, जे करायचे ते नीट समजून करावे, नाहीतर भलतेच घडते. पुढील म्हण पाहूयात. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. या म्हणीचा अर्थ पाहूयात. प्राणांतिक संकटातून वाचणे. पुढील म्हण पाहूयात. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. या म्हणीचा अर्थ पाहूयात. आपल्या माणसांच्या नाशास आपणच कारण. पुढील म्हण पाहूयात विद्यार्थ्यांनो. सॉरी तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, मराठी व्याकरण हे तेच असतं. म्हणी, वाक्यप्रचार, प्रश्नसंच हे आपल्या चॅनलवरती सर्व उपलब्ध आहे. नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.